JCB एअर पकडलेला होता, दादू भाऊने नवीन जुगाड लावून केला चालू. नमस्कार मंडळी, दादू भाऊ टेन्शन मध्ये बसले होते. म्हटलं काय झालं तुम्हाला? ते म्हणे JCB चालू होत नाही, एअर पकडलाय वाटतं. ही अडचण आहे का? हे तर काम आपल्या पुढं सोपं आहे. JCB तर आपण लहानपणापासूनच रिपेअर करत आलोय, बरोबर आहे ना?
अभी ठीक करके देता हूँ.
मग वीस बावीसचा पाना घेतला तरी काही जुगाड जमलं नाही. याला काय डॉक्टरकडे न्यावं लागतं तो विचार करतच होतो. तेवढ्यात गरमागरम चहा आला. दादूला म्हटलं तू चहा पी, तोपर्यंत मी आयडिया लावतो काहीतरी. त्यानंतर आपल्या ड्रायव्हर साहेबांनी काय केलं बघा, तुम्हाला कळालं का? कमेंट करून नक्की सांगा बरं का मला पण.
धक्का लगाया का बे?
ये ऑटो स्टार्ट है.
शेवटी JCB सुरू केल्याच. त्यानंतर आलो शेतात, वाळलेली लाकडं घरी घेऊन जायचे आहेत. मग काय दादू भाऊला tractor घेऊन बोलवलं, त्यात सगळी लाकडं भरले आणि आलो एकशे वीसच्या स्पीडने घरी. त्यानंतर ट्रॉलीतली लाकडं उतरवतच होतो, तेवढ्यात प्रशांत भाऊ आले. ते बघा vlog मध्ये यायला कसे लाजतायत. मग काय दादू भाऊने घेतला tractor रिवर्स. चला मग घ्या तुमच्या भावाला फॉलो करून, भेटूया उद्याच्या vlog मध्ये मंडळी.